नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प 47वे. 2016 सालचा मार्च महिना. एक दिवस मंडलेश्वर येथील माझ्या जुन्या घरमालकांचा म्हणजेच चैनसिंग चौहान यांचा फोन आला. दीदी, माझे छोटी खरगोन इथे एक राहणारे सेवानिवृत्त शिक्षक मित्र सुरेश कश्यप तुम्हाला भेटू इच्छितात. त्यांचे तुमच्याकडे काही महत्त्वाचे काम आहे. उद्या मी त्यांना घेऊन आलो तर चालेल का? मी होकार दिला. इतक्या लांब येताच आहात तर जेवण इथेच करा असा आग्रह देखील मी केला. दुसऱ्या दिवशी 12 वाजून गेले तरी ती दोघं पोहोचली नाहीत. थोड्या वेळाने त्यांचा फोन आला. ते स्कूटरवरून येत होते. उन्हामुळे कश्यप यांना त्रास होऊ लागला म्हणून ते दोघंही परत गेले. पण चैनसिंग चौहान काकुळतीने म्हणाले, दीदी, सुरेश कश्यप हे आता 75 वर्षाचे आहेत. त्यांना मधुमेह, हृदयविकार, रक्तदाब यासारखे अनेक आजार आहेत. त्यांची पत्नी 4-5 वर्षापूर्वीच वारली. त्यांना मुलबाळ नाही. त्यांचं 2 मजली घर आहे. तिथे 5वीपर्यंत गरीब मुलांसाठी शाळा देखील आहे. त्यांच्या पत्नीने ती सुरू केली होती. त्या संदर्भात त्यांना तुमच्याशी काहीतरी बोलायचे आहे. तुम्हीच त्यांना भेटायला येऊ शकाल का? या माणसाचं आपल्याशी नेमकं काय काम असू शकतं मला अंदाज येईना. 2-3 दिवसातच मी दिग्विजय आणि चैनसिंग चौहान त्यांच्याकडे गेलो. सुरेश यांनी मला आश्चर्याचा धक्काच दिला. म्हणाले, माझे 2 भाऊ छत्तीसगड राज्यात रायपूर इथे राहतात. ते ब्रह्मचारी आहेत. आर्थिकदृष्ट्या संपन्न आहेत. मलाही पुरेशी पेन्शन मिळते. ही इमारत विकून मी त्या पैशाचं काय करू? एखाद्या चांगल्या संस्थेला ती दान द्यावी अशी माझी इच्छा आहे. मी खूप ठिकाणी चौकशी केली, पण सगळ्यांनीच मला तुमच्या संस्थेचं नाव सांगितलं. तुम्हाला ही 2 मजली इमारत मी दान देऊ इच्छितो. नाही म्हणू नका. इतर कुणाला दिली तर त्याचा कसा वापर होईल मला सांगता येत नाही. सुरेश दादांच्या डोळ्यात अश्रू जमा झाले होते. पत्नीच्या स्मरणार्थ त्यांनी जवळच एक मोठं शिवमंदिर देखील बांधलं आहे. अवाक होऊन मी त्यांचं बोलणं ऐकतच राहिले. बैरागगड ते छोटी खरगोन अंतर किमान 25 किलोमीटर तरी आहे. इतक्या लांब येणं, शाळा चालवणं आपल्याला कसं शक्य होईल? नम्रपणे मी त्यांना नकार देऊन पाहिला, पण ते अधिकच भावूक झाले. 1-2 दिवसात निर्णय सांगते. मला आमच्या संस्थेच्या इतर सदस्यांना विचारावं लागेल असं सांगून मी त्यांचा निरोप घेतला. दिग्विजयचे घर जवळच आहे. त्याने हमी दिली. म्हणाला, ज्या श्रद्धेने ते इमारत दान देत आहेत त्यांना नाही म्हणू नका. मी देईन या शाळेकडे लक्ष. आमच्या संस्थेच्या इतर सदस्यांनी ती इमारत आणि शाळा दान म्हणून स्वीकारायला परवानगी दिली. दुर्गा बालक मंदिर या त्यांच्या शाळेला आम्ही आमच्या निमाड अभ्युदय संस्थेच्या व्यवस्थापनाखाली घेतल्यावर त्या शाळेचं नाव रामकृष्ण शारदा निकेतन असं ठेवलं. 21व्या शतकात देखील बालविवाह ही निमाड क्षेत्रातील सर्वसामान्य गोष्ट आहे, विशेष करून केवट समाजातली. लेपा गावातही असे बालविवाह सामूहिक रीतीने होत. नर्मदालयात शिकणाऱ्या काही मुलींचे बालविवाह होताना पाहून माझा जीव कळवळायचा. सतत 2 वर्ष मी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार देखील केली, पण परिणाम काय? तर पोलीस लग्न मंडपात येऊन धमकी देत आणि मोठ्या रकमेची लाच घेऊन त्याच मांडवात लग्नाचं जेवण करून जात. बालविवाहाला असलेला माझा हा विरोध नर्मदालयाच्या वसतिगृहात राहणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यांना माहीत होता. एक दिवस मी मंडलेश्वरच्या बाजारातून भाजी घेऊन आले. नर्मदालयाच्या इमारतीत बाहेरच्याच खोलीत संजय रडत होता आणि इतर मुलं त्याला समजावत होती. संजय असाही जरा भावूक स्वभावाचा होता. काय झालं संजय? मी काळजीनं विचारलं. माझ्या बहिणीचं लग्न ठरवलं आहे आई वडिलांनी, हुदके देत संजय उत्तरला. अरे, ही तर आनंदाची बातमी आहे, मग तू रडतोस का? दीदी, माझी बहीण 15च वर्षाची आहे. नवरा मुलगा काही कमवत सुद्धा नाही, शिकलेला नाही. मी आई वडिलांना खूप समजावून सांगितलं, पण ते ऐकत नाही आहेत माझं म्हणणं. एक काम कर, तुझ्या आई वडिलांना घेऊन ये माझ्याकडे, मी समजावून सांगेन. दुसऱ्याच दिवशी संजय त्याच्या आई वडिलांना घेऊन आला. मी त्यांना समजावून सांगितलं, पोलीस केस करेन अशी थोडी धमकीही दिली. सकारात्मक परिणाम झाला आणि संजयच्या बहिणीचं लग्न 3 नाही तर 4 वर्षांनी झालं. या सगळ्या घडामोडीनंतर सखी म्हणाली, भारती, छोट्या प्रमाणावर का होईना पण ही एका सामाजिक क्रांतीची सुरुवात आहे. तिची ज्योत तू पेटवली आहेस. धन्यवाद.